आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये स्पष्ट केलंय की आदिवासी विभागाच्या कोणत्याही योजना बंद पडणार नाहीत. त्यांनी PM जनमन आणि धरती आबा या केंद्र शासनाच्या विविध योजनांची उत्कृष्टरित्या अंमलबजावणी करण्याचे निर्देशही दिले. तसेच जिल्ह्यातील एकही पात्र आदिवासी कुटुंब या योजनांपासून वंचित राहू नये याची दक्षता घेण्याचं सांगितलेलं आहे. या योजनांसाठी निधी कमी पडणार नाही अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली आहे.
आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी करत जात असते. त्यामुळे या वर्षामध्ये आदिवासी विभागाची कुठलीही योजना बंद पडणार नाही. आदिवासी विभागाअंतर्गत कुठलाही जो प्रकल्प हाती घेतला त्या प्रकल्पाला निधी कमी पडणार नाही. त्यामुळे आदिवासी विभागाचा निधी इतरत्र गेला किंवा काय जे याच्यावर जे चिंतन सुरू आहे त्याच्यापेक्षाही आदिवासी विभागाला कुठल्या प्रकारचा निधी कमी पडणार नाही आणि महायुती सरकार 100% आदिवासी समाज आणि आदिवासी विभागाच्या भक्कमपणे पाठीशी असल्यामुळे मी माझ्या समस्त बांधवांना आवाहन करतो, आश्वासित करतो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून PM जनमन योजना, धरती आबा योजना या योजनेच्या माध्यमातून सर्व आदिवासी समाजाला वेगवेगळ्या योजनेचा लाभ मिळत आहे. त्यामुळे जर निधी कमी पडण्याची शंका कुशंका जे येत आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकार आदिवासी विभागाच्या पूर्ण पाठीशी असल्यामुळे कुठलीही योजना बंद पडणार नाही. मी अशा प्रकारचं या ठिकाणी ठामपणे सांगतो.